तर असेल तुम्हाला. आपले आमदार कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला?
हो आहे. नाही.
आमदार कोण आहेत माहित नाही.
मोदीला आणायचंय.
मग मोहनांना काँग्रेसची आहे ती.
10-10 एकर त्याचे काय वाटत?
वावर काय झालं?
आणि ते नदीच्या कडेला नदीच्या कडच्याला गेलं
गंगात गेले बुडून सुद्धा.
हा,
आणि न गेलेल्याच गेलं, सारखंच का सगळ्याला?
अच्छा,
मग
राजू भैया नोकरी.
मोहनांना आहेत. कसं आहे त्यांचं? काम काम चाललं आहे?
आता काम चांगलेच आहे.
चांगलं आहे. आहे कधी? आणि 1500 रुपये तुमच्या अकाउंटला यायले, त्या अकाउंटवाले ना तुम्ही जे पैसे टाकाले त्यांचा आमदार करणार आहात की तुम्ही नवऱ्याचा आहे?
ते येणार आहे का तुम्हाला?
मला आता बीजेपीच.
बीजेपीचं वार आहे.
म्हणजे कसं आता बायाचं म्हणणं सर, आता पैसे दिलेत.
आपण आहोत Nanded दक्षिण मतदारसंघामध्ये. नांदेडकर काय विचार करतात देशामध्ये, राज्यामध्ये व गाव पातळीवर येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होणार आहेत, नांदेडची जनता काय विचार करते हे आपण जाणून घेण्याचा, जनतेचं मत जाणून घेण्याचा उद्देश आहे. आपण आहोत शेवडी बाजीराव येथे. इथं अनेक महिला थांबलेल्या आहेत. आपण महिलांचा मनोगत व्यक्त करून घेऊयात की ते काय विचार करतात, राजकारणाबद्दल काय जाणून घेतात. काय नाव आहे ताई तुमचं?
वर्षा.
अच्छा, काय करता आपण?
शेती.
शेती करता. तर आता शेतामध्ये तुम्ही काम करता, कशी आहे शेतीची परिस्थिती?
चांगली आहे.
चांगली आहे. मतदान तर असेल तुम्हाला. आपले आमदार कोण आहेत माहित आहे का तुम्हाला?
हो आहे. नाही.
आमदार कोण आहेत माहित नाही.
नाही.
अच्छा, आता आपल्याला आमदार निवडून द्यायचं आहे, तर कसं म्हणजे काय बघून तुम्ही मतदान करता? तुमचे घरचे मालक सांगतात की वडील सांगतात?
मालक नाही का?
मालक नाहीत काय? मग कसं तुम्ही निर्णय घेता, कसं हे करता? कुठे चालले तुम्ही सगळेजण आता?
शेती करते. गंगला.
गंगेला चालले काय? बरं, आता हे मुख्यमंत्र्यांनी लाडली बहीण योजना काढली, ते पैसे आले, ते चांगली आहे की योजना कशी आहे?
चांगली आहे की.
चांगली. भेटायले की तुम्हाला पैसे?
नाही केले नाही सर मी.
गेले नाही का तुम्ही?
हा.
अच्छा, काय नाव आहे तुमचं? सांगा ना नाव काय?
शीतल.
अच्छा, कुठून निघालात तुम्ही?
कपलेश्वरला.
कपलेश्वरला देवा मंदिरात. गाडी आली का तुमची? बरं बरं. आपण त्यांना थांबून घेऊ. ओ मित्रा, काय वाटते तुम्हाला आता ते लाडली बहीण योजना सुरू झालेली आहे, पैसे आलेत का आपल्याला?
हो यायले.
चांगली आहे का योजना?
हो चांगलं.
आता ती योजना सुरू झाली म्हणून तुम्ही त्यांना मतदान करणार आहात का?
हो हो.
करणार आहात. तर आपले आमदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
हं?
आमदार कोण आहे माहिती आहे?
नाही.
ओ ड्रायव्हर साहेब, अनेक महिला आपल्याला कधी भेटत नाहीत, ते कपलेश्वरला जाणार आहेत. ती गाडी थांबती, मी त्यांना सांगतो. काय नाव आहे तुमचं? एक मिनिट मावशी, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव कमलबाई.
अच्छा, देवाला झाले का दर्शनाच्या?
हा हा.
बरोबर. आपल्याला माहित आहे का आमदार कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? काय नाव आहे तुमचं?
शांताबाई.
अच्छा, आपले आमदार कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
हा.
आपल्या भागातले कोण आहेत?
मोहन अण्णा हंबर्डे.
हा, मोहन.
कोणाला केलं मतदान गेल्या वेळेस?
आम्ही होय मोहन अण्णाला.
मोहन अण्णालाच केलं. आता यंदा कोणाला करायचंय?
आमदार त्यालाच करायचं.
त्यालाच करायचं.
हा, आम्हाला मोदीला आणायचंय.
बरं, ते मग मोहन अण्णा काँग्रेसची आहेत की मावशी? मोहन अण्णा
आता आमचे वावर गेले 10-10 एकर, त्याचे काय वाटत?
वावर काय झालं
आमच्या नदीच्या कडेला,
गंगत गेले बुडून सुद्धा.
नदीच्या कडेला
पावसामुळं?
हा, 10 बॅगा गेल्या.
तीनदा तीनदा बुडाले.
पंचनामे झाले की नाही? का अनुदान भेटला की नाही?
सगळ्या गावालाच भेटाले, सगळ्या गावालाच भेटाले.
भेटायला तुम्हाला भेटलं नाही?
हा, आता आम्हाला भेटल की.
आणि गेलं नदीच्या कडच्याला गेलं आणि न गेलेल्याच गेलं, सारखंच का सगळ्याला?
हा, अच्छा,
मग नदीच्या कडेच्याला धरावं त्याला. हा, ज्याचं गेलं त्याला मग जास्ती भेट.
जास्त भेटाव, जसं खरं खरं नुकसान झालं त्यांना जास्त भेटाव.
हा, खरं गेलं त्याच गेलं. आमचं नदीच्या पेनर पुलापाशी हे वावर चक तीनदा बुडाले, तीनदा बुडाले, त्याच्यात शेंग सगळी खोप होऊन गेली.
बरं बरं,
हा, शेंग राहिली नाही, नासून गेलं सोयाबीन.
आता कोणाला करायचं आमदार?
आता आमदार आता येईल त्याला काय करणार?
आमच्या
एकाच हातात थोडा आमदार आहे.
हा, एकाच्या हातात आहे का सगळ्याच्या हातात आहे?
आमच्या हातात थोडंच असतंय. आमचं नुकसान तर व्हा.
तुमचं मत काय? आता तुम्ही मतदान करता, मालकाचं ऐकून करता की स्वतः करता?
आमचं पहिल्यापासून पंजाला राहते मतदान, पहिल्यापासून पंजाला राहते.
आमचा गोता बाबा
पंजालाच राहते काय?
हा, पंजाला राहते.
आणि मोदी मोदी यावं म्हणाले तुम्ही आता म्हणले, मोदी तर कमळाचे आहेत की, पंजाला मतदान राहतं म्हणाले.
आता मोदी म्हणाले तर आता आम्हाला का? हा, कमळाचे येते मोदी. आता आता लोक म्हणाले मोदीला द्या निवडून, मग
बरं, काय
शेतकऱ्याला मान देणं मला.
आता कसं करावं? आता
काय नाव काय आहे तुमचं? तुमचं नाव काय?
आमचं विद्या.
हा, अच्छा, कुठं तुम्ही देवाला चाललात का?
हा, कपिलेश्वरला.
देवाला चालले.
आता एक योजना जी आणली सर, सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे, तुम्ही रील्स बघत असाल, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणून पैसे आले की त्याचे?
आले नाही तर आम्हाला
हो, आले आले.
आलेत ना? मग आता ते पैसे आल्यामुळं तुमचं काही मन परिवर्तन होणार आहे का? त्या पक्षाला तुम्ही मतदान करणार का?
आता तेवढे तरी करायला
मला गेल्या वेळेस कोणाला मतदान केलं तुम्ही?
पंजाला.
मतदान या वर्षीच आलंय मला.
या वर्षी आलं काय? अच्छा, मग आता काय आमदार कोण आहेत माहिती आहे का आपल्या भागातले?
हो ना नंबर
राजू राजू भैया नोकरी.
तुम्ही बसमतचे आहेत का?
हा, वसमत.
अच्छा, हे तुमचं माहेर आहे की काय?
माहेर आहे, माहेर. माहेर.
माहेरला आले तुम्ही. आता काय वसमत मध्ये त्यांनाच करायचं मतदान अजून?
हो.
राजू भैयाला. ते गडबडीत आहेत, ते जाणार आहेत. थोडं थांबा 2 मिनिट. ड्रायव्हर साहेब, महिलांची प्रतिक्रिया येतो, थोडं थांबा, गडबड करू नका. कीर्तन चालू झालंय. बरं, तुम्ही ड्रायव्हर आहेत, तुम्ही ड्रायव्हर आहे, थोडं बाजूला आहे.
पब्लिक खूप आहे समोर आणखी. हा
इकडे तिकडे फिरत असता तुम्ही.
हा,
काय वातावरण आपल्या मतदारसंघात? कुठले तुम्ही प्रॉपर?
आम्ही इथलेच आहे.
कुठले शेवडीचे आहेत काय?
हो. हा,
काय वातावरण, कोण आहे आमदार आपले?
हो ना.
कोण आहेत?
हा,
कसं आहे त्यांचं? काम चाललंय,
आता काम चांगलेच आहे.
चांगलं आहे.
हा,
आता पुढचं कोण राहील आमदार आपल्या भागातलं?
आता पुढचं कोण राहील तेच राहत.
तेच राहतील.
हा.
बरं, तुमचं काय नाव?
नाव काय तुमचं?
सरस्वती डाके.
अच्छा, तुम्ही जे मतदान करता तर तुमचे घरचे मालक सांगतात की स्वतः मनानं करता?
मतदान आम्ही स्वतः मनानच करता.
हा, हे मालक आहेत का तुमचे?
हा.
ते बघायला तुम्ही तिकडे.
हो.
आता तुम्ही यांचं ऐकून मतदान करणार आहात की तुम्हाला 1500 रुपये आहे कधी? आणि 1500 रुपये तुमच्या अकाउंटला यायले, त्या अकाउंटवाले ना तुम्ही जे पैसे टाकाले त्यांचा आमदार करणार आहात की तुम्ही नवऱ्याचा ऐकणार आहात?
ते येणार आहे का तुम्हाला?
विचार करू नको. रस्ता बंद झाला, रस्ता
आम्हाला पैसे दिले त्यांना करणार.
आणि नवऱ्यानं म्हणलं बा त्याला करायचं नाही, पंजाला करायचं, मग मग कसं भांडण होणार आहे काय घरात? हा? नवऱ्याचं ऐकणार आहात की तुम्ही?
हो.
तुमचे नवरदेव म्हणतात की पंजाला मतदान करायचं आणि तुम्हाला धनुष्यबाणाचे पैसे आले, बीजेपीचे पैसे आले, कसं होईल बरं मग आता?
काय होणार आहे आता? पैसे दिले म्हणून करताल मतदान त्याला.
महिला करताल का?
हा, करतील ना,
हा करतात. मी विचारलं तुम्हाला करतात की नाही?
करतील की.
अनेक महिला आहेत, आपण त्याचे संवाद. काय नाव आहे तुमचं?
5 लाख काय
काय करता तुम्ही व्यवसाय?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर. कोणती आहे गाडी? ड्रायव्हरांसाठी केंद्र सरकारनं एक कायदा आणला होता, माहित असेल तुम्हाला.
हा
तुम्ही आंदोलन उपोषण केले ते माहित आहे की?
हा हा माहिती आहे.
कसं चांगला होता की चुकीचा होता?
चांगला.
चांगला होता. बरं, मतदान तुम्ही याच भागातले आहेत की?
हो, या
कसं आहे, कोणाचं आहे वारं शेवडीमध्ये?
भारत बघ आता बीजेपीच.
बीजेपीचं वारं आहे.
हा, म्हणजे कसं आता बायाचं म्हणणं सर आता पैसे दिलेत त्याच्यामागे आम्ही जाणार.
हा बरं. आणि विद्यमान आमदार जे आहेत ते काँग्रेसचे आहेत, कसं आहे काम त्यांचं?
काँग्रेस मोहन आम्हाला काम बरं, पण काय व्यवस्थित कुठं काय झालं? काहीच नाही.
गावात काय विकास झाला नाही?
काय झालं काय झालं काहीच नाही.
बीजेपीचे कोण आहेत उमेदवार?
तिथले तिथले हे होते चिखलीकर श्यामसुंदर अपक्ष आलता निवडून.
हा नाही, शेवटी तुम्ही नांदेडमध्ये आहे.
हा, नांदेडमध्ये.
हा, बीजेपीचे उमेदवार कोण होते माहिती आहे की नाही? गेल्या वेळेस कोणाला केलं मतदान गेल्या वेळेस?
बीजेपीलाच केलं होतं, आठवण नाही. हा, बीजेपीलाच केलं होतं.
शेवडी हे गाव गंगेच्या कडेला गाव आहे आणि इथे एक देवस्थान आहे कपलेश्वर. कपलेश्वर देवस्थानाला अनेक महिला टेम्पोमध्ये जात होते. आपण महिलांचे मत जाणून घेतल्यात की महिला काय विचार करतात, सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. मी फेरोज मनियार, शेवडी बाजीराव, दक्षिण नांदेड मतदारसंघ.